देवदर्शन करून परत येताना दाम्पत्यावर काळाची झडप, अपघातात मोटरसायकलवरील पतीपत्नी ठार. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते. ते एका महिन्यापूर्वी सेवानिवृत्त झालेत. दररोज सकाळी पंचगंगा नदी किनारी असलेल्या वरदविनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात घडलाय. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतलाय. इचलकरंजी येथील पंचगंगा नदी रस्त्यावर डंपरची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील पतीपत्नी ठार झाले. देवदर्शन करून परत येताना या दाम्पत्यावर काळाने झडप घातली. यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वय 55 या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे वय 58 यांचा उपचार दरम्यान मृत्यू झालाय. Anveshan Live न्यूजसाठी इचलकरंजीहून सचिन जगताप.